करुणा मुंडे यांच्या आरोपांची आहे. करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचे संबंध हे लग्नासारखेच आहेत असं निरीक्षण मुंबई सत्र न्यायालयानं नोंदवलंय. तर दोन मुलांना जन्म दिला हे एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही असंही मुंबई सत्र न्यायालयानं म्हटलंय. 5 तारखेला झालेल्या सुनावणी दरम्यान हे निरीक्षण कोर्टानं नोंदवलंय. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी करुणा मुंडे आपल्यासोबत फोन लाईनवर आहेत. करुणाजी, तुमचं जे म्हणणं होतं ते अखेर कोर्टानं मान्य केलेलं आहे. या मुलांची जबाबदारी जरी धनंजय मुंडेंनी घेतली असती तरी सुद्धा तुमच्याबरोबर लग्न झाल्याचं ते मान्य करत नव्हते आणि अखेर या सगळ्यावर शिक्कामोर्तब कोर्टानं केलंय. तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
न्यायाधीश साहेबांच्या मी खूप हृदयापासून मनापासून चरणामध्ये वंदन करून त्यांचा मी मनापासून आभार मानते पहिल्यांदा, आणि त्यांनी खूप मला मोठा एक दिलासा दिलेला आहे, त्याच्यासाठी खूप खूप.
करुणा मुंडे हे आपल्याकडे प्रतिक्रिया देत होत्या. NDTV मराठीशी बोलताना त्यांनी प्रतिक्रिया दिली की न्यायालयाचे या निर्णयाबद्दल किंवा या निरीक्षणाबद्दल आभार त्यांनी मानलेले आहेत. करुणा आणि धनंजय मुंडे यांचे हे संबंध लग्नासारखेच आहेत असं मुंबई सत्र न्यायालयानं म्हटलंय. दोन मुलांना जन्म देणं हे एकाच घरात राहिल्याशिवाय शक्य नाही असं महत्त्वाचं निरीक्षण सुद्धा मुंबई सत्र न्यायालयानं नोंदवलंय.